उद्या दिल्लीमध्ये congress वर्किंग कमिटीची बैठक होणार आहे. congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होईल. जातनिहाय जनगणनेच्या घोषणेनंतर या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. बैठकीमध्ये पहलगाम हल्ला आणि देशातील इतर मुद्द्यांवर सुद्धा चर्चा होणार आहे. बैठकीला काँग्रेसच्या सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना सुद्धा करण्यात आल्या आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, खरं तर महत्त्वाची ही बैठक म्हणावी लागेल. नेमकं काय घडू शकतं या बैठकीत, काय चर्चा केली जाऊ शकते?
congress वर्किंग कमिटी ही काँग्रेसची निर्णय घेणारी सर्वोच्च संस्था आहे. जेव्हा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा अशा पद्धतीची बैठक बोलवण्यात येते. खास करून राजकीय धोरणात्मक बाबींसंदर्भामध्ये congress आतापर्यंत अशा पद्धतीच्या बैठका घेताना पाहायला मिळाला किंवा सामाजिक निर्णयासंदर्भात. मात्र मध्यंतरी जेव्हा पहलगाम अटॅक झाला होता त्यानंतर काँग्रेसने सगळ्यात महत्त्वाची congress वर्किंग कमिटीची बैठक बोलावली आणि 24 एप्रिलला झालेल्या बैठकीमध्ये पहलगाम हल्ल्यातील मृतांना ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला होता त्या संदर्भात निषेध नोंदवला आणि मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली होती. त्यानंतर जर आपण पाहिलं तर आता त्याच्यानंतर काल जी जातनिहाय जनगणनेच्या संदर्भात केंद्र सरकारने भूमिका घेतली आणि जातनिहाय जनगणना होणार हे सांगण्यात आलंय. खरं तर हा मुद्दा काँग्रेसचा राहुल गांधींनी अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात मांडलेला मुद्दा होता. त्याच्यामध्ये राहुल गांधींनी सत्ताधाऱ्यांना आपल्या स्वतःच्या पिचवर येणं भाग पाडलं. मात्र या मुद्द्याचं श्रेय जे आहे ते congress कमी घेताना मागे पडतंय का? त्या संदर्भामध्ये आता उद्या जी बैठक होणार त्याच्यामध्ये कदाचित राहुल गांधी किंवा खरगे यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला जाऊ शकतो आणि त्यानंतर पहलगाम हल्ल्याच्या संदर्भात केंद्र सरकारने मोठी कारवाई करावी या संदर्भात देखील भाष्य केलं जाऊ शकतं. एकंदरीत जर पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये राहुल गांधी यांच्या बदललेल्या भूमिका आपल्याला पाहायला मिळतात. सर्जिकल स्ट्राईक नंतर सुरुवातीच्या त्याचा विरोध काँग्रेसने करायला सुरुवात केली, त्याचे पुरावे काही नेत्यांनी मागितले. मात्र यावेळेस असं आहे की आम्ही सरकारसोबत आहे, सरकारला हवी ती मदत विरोधी पक्षनेते म्हणून आम्ही करायला आहे, तुम्ही करून दाखवा, अशा पद्धतीची भूमिका आता राहुल गांधी यांनी घेतली आहे. त्यामुळे कुठेतरी आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्हाला करायचं आहे आणि जबाबदारी तुमची आहे, अशा पद्धतीचं राहुल गांधी यांनी काल केलेलं विधान आहे. एकंदरीत पाहता आता सरकारसोबत सरकारमध्ये सिस्टीम समजून घेतल्यानंतर राहुल गांधी यांच्या भूमिका ज्या आहेत सातत्याने बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. विरोधाला विरोध नाही तर सिस्टीम मध्ये राहून सिस्टीम समजून घेऊन सिस्टीमच्या पद्धतीने वागण्याची.
नक्कीच नक्कीच शिवाजी, खरं तर उद्या होणाऱ्या बैठकीत काय घडतं हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.